कुठे तर आमचे मालक
तिकडे गेलं तुम्हाला काय झालं? खाल्ल्यावर जायचं काय नाही.
खाल्यावर मग तिकडे जेवायला जायचे का इथंच बसायचे?
नाही नाही, इथं चाललं जेवायचं.
कुठं पुढं का इथं?
पुढं जेवण आता इथं जेवण कुठे जेवण काय तिथं
हो ताई,
हा बोला की भाऊ.
आम्हाला आम्ही लय येरमळकला आहेत.
येरमाळ्याकडले?
हा, मग आमचा हे काढा ना हिडो.
हा हा ते काय चालूच आहे चालूच आहे.
हा, आम्ही ते बघू बघू सारखंच लाईक करू करू बेजार झाला, भेट झाली म्हणलं आता.
पण येरमाळ्याकडले इकडं कसं काय?
आमची इथं सासरवडे चिखल.
कुठं बघ बया, मग आता आमच्या गावाकडे चालला होता आम्हाला भेटायला का असं चाललं होतं गोडवणीला फिरा असं होय.
हा, असं चालू पण दिसला म्हणून ते म्हणलं होय. हं.
तुम्ही मला भेटायला की व्हिडिओ काढते मी तुमचा.
हा, मग आता
<laughs> खरंय का नाही भाऊ?
खरंय ना
तुम्ही मला भेटायला का नाही की तुमचा व्हिडिओ काढू शंभर टक्के नाही. आता तुम्ही मला भेटायला चालणार, तुम्ही तुमच्या कामाच्या निमित्त चाललात, एका कामाबरोबर दोन कामं नसते तर.
कामात हो द्या, काय होत ना.
बरं माझ्याकडे आहे का? हो म्हणून आहे का? दोन्ही हातामध्ये एक एक क्विंटल घ्यायचं मला जमन का?
तुमची इच्छा नसली नका करू. होय मामा, कसं चुकीचं आहे मला सांगा.
<laughs> नाही नाही, इच्छा तर काय नाही, माझी इच्छा आहे मला भेटाय. तुम्ही आता म्हणला असत का नाही सोन्याला ताई तुमच्याकडेच भेटायला यायला लागलो होतो.
हा, नाही नाही, आम्ही खरं बोललो काय खोटं बोलत तुम्ही काय केलं असतं?
नाही ना नाही ना, पण तसं म्हणलं असतं जीवाला माझ्या समाधान वाटली असती.
हा? नाही नाही,
<laughs> ह्यांनी लयच माळवण हे केलं नाही तर बघा ना.
जेवून जाता बटाटे
घेऊन जाऊ आता भाकरी बरोबर बघा ना, घेते हजार जेवायला.
मग काढता नाही जावा.
चालूच आहे की.
चालू आहे ना.
होय,
हा <laughs>
हे मुलगा आहे, हे मुलगा आहे.
हा माझा मोठा मुलगा आहे ना, ते मोठा आहे बारका तिकडं आहे.
हा. आणि दीदी?
दीदी घरी आता ती गेली धुणं धुवायला.
होय.
कुठे चाललात तुम्ही? खाली मुडकं घालून बसला होता तेव्हा आम्ही तुम्हाला बघायला जरा जरा हे वाटलं पाहिजे ना.
होय ना.
काय नाही या का रील बनवायची का संग बनव रील अशी अशी नसते थोडं घे, मी पुन्हा गाणं टाकते. म्हणले आग आता गडबडीत ना ग, निवांत जाऊ काकडे ते येते ना मालक.
हो ताई, यावं का मग? येता नाही येतो आता.
मालक सोबत व्हिडिओ काढल्यावर जरा फरकच आहे. तुम्हाला तर माहिती माझे व्हिडिओ.
राजभाऊ तिथंच उभं राहू द्या, जेवण करा या. तिकडून तुम्हाला तास आणा यायचं नाही, लय बांधा एवढा ढीग लय मोठा आहे तिथे.
ते काय म्हणाले मला ते शेत मालक मालक मला म्हणते इतका उशीर भाकर घेऊन आल्यावर त्या मारतील ना नवऱ्याला.
काय म्हणते ते तसं?
तसं काय नसतं, तुम्हाला घंटा झाला इथं येऊन उभं राहिले, मी हाका मारते हजार इकडे हजार इकडे, आता तुम्ही तुमच्या तिकडेच ना लावलं तुम्ही.
अरे त्या ऊसाच्या आवाजानं ऐकू येत नाही, ऊस वाजत आहे भडा भडा भडा.
हा बघा खायला आण- मग म्हणलं मा खायलाच आणलं या.
आपण म्हणलं इथं डाळ आहे खा म्हणून.
हा
मागा पोराला सुद्धा म्हणले.
खरंच की शेतामध्ये काही बी खायला आहे.
तिथं ढाळ आहे, खाय की हे बघ.
हो, पोराला सुद्धा मागा म्हणलं होतं. मी
तुम्हीच आला नाहीत मग तुम्ही नाही आल्यावर आम्ही कसं जेवावं सांगा बरं एकट्याने.
मी नाही नाही मी आता उचलून आणून दिलं त्या पोराला मागा दोन तीन वेळा नाही का
अरे राजभाऊ,
हा
त्यांनी खाल्ले नाही, इथंच बसले तर
राजभाऊ
खरं.
आम्ही आपल्या ते जरा अडचणीचं हे सूर ऊर्जा बसलं हे आम्ही तिघ जण बसलो तर इथे बसले.
हा ना पुढं राहू द्या, तिथंच राहू द्या.
पण आपले लेकर कसे सांगा, वसवसा कशाला हात लावणार आहेत का?
हा
नाही
मग एक काम करा, खालून आणा आणि थोडा पदर टाका, थोडा नुसतं मंडपीच्या बाजूला एक कड घ्या.
पाण्याला कसा काय लावला?
संगीत गुन्ह्याकडे घ्यायचं लय बांध मोठा आहे रे, पडन बैल एखादा.
चला जेवायला आपण भाजी आणू, मेथीची भाजी टमाट्याची वेळ.
अरे सांगितलेलं ऐका जरा, लय बांध मोठा आहे.
चला चला.
बरं या जा, पडू द्या पडला तर जा. जा.
काय आहे का काकू, मेथीची भाजी खायची आहे नाही?
हा, न्या ना, न्या ना.
खायची आहे ना भाजी ह्याच्यावर भाकरीवर?
हो, खायचे ते ते आता मागून आता तिथे तीन घेर झाले त्याच्याने आता ते त्याच्यावर लक्ष दिलं नाही आता कोणी.
कुठे जेवणात आणलं ना आपण.
आणले आणा जेवायला आणा.
संगीत
हो आणा.
मेथीची भाजी खायला आणते ना, घेते ना थोडं मालकाला, काय काय खाते बघते.
काय ना होईल रे.
ए जेवण करून घे बाबा आधी.
त्याला सांगितलं सांग बरं जरा.
हा पुन्हा काय त्याला सांगायचं नाही, पुन्हा भाकर ठेवायची नाही, उपाशी राहीन पुन्हा त्यो. भुगा लागलेले असतात माणसाला, दाना दाना खाता भाकर का
आता काय
साडे अकरा वाजले.
हम्म.
हो, एक दीड वाजतील तुम्हाला.
बाई. हे लय चांगले काकू केले तुम्ही रानामध्ये आपलं एक घास एखादा घासाला.
एक वाय आता काय हे तर हे रान चांगलं आहे.
तुम्ही कुठे आणले भाकरी? कुठे भाकरी काकू तुम्ही?
हे जरा थोडं पडून होतं.
तिकडे ठेवल्यात का? तिकडे आणा ना झाडाखाली.
तरी बघितले का पडली मस्त?
कुठे इकडे जायचं का?
हो हो
आपल्याला लई बायला ती बेजारी करायची नाही, आपल्याला खाली पाडायची
तिकडं ना का? आणि इथं कुठं हरभरायचं घेवत?
मस्त पडली ना?
बरी.
कुठं म्हणले की बापू हाय तर म्हणले टमाटे दोन तीन पिकलेले कुठं आहेत?
म्हणजे काय होतं,
हा
पाणी इथं ऊस इथं
हम्म हा तसं होतं.
हा हे तर जे आंब्याखाली कसं नाही तर वाटत आहे आंब्याखाली.
ते एक साल तर लय सरी
हम्म
टमाटर कुठं आहे? टमाटच नाही.
माहिती तुम्हाला झालं.
हम्म
आणि आम्हाला काय कळत पाहिजे हे
मग म्हणले पण दिसना ना पिकलेलं पाहिजे का, उगत कच घेऊन जावा.
ऊस तोडताना उभं असे लोक आपटच व्हायचे म्हणायचे पाय आणि ऊस निघाल तर कशी लावायची.
माय लय केलं माझ्या शेतकरी मालकीनी ना उली उली खायला काही बी.
ते आता लावलं बघितलं असेल ना तुम्ही करीला गेले
हम्म
हम्म हो हे उपटू काकू लय मोठं होईन पुन्हा उपटील्यावर का बा झालं एकच.
लावलं.
अयो काकू जीवाच्या लोट झालं ना,
लावा
बरं बरं काहीच अडचण नाही.
ते
जेवण पाळलाय म्या.
ते दोन टोपले
मालक टमाटा आणायचं का तुम्हाला खायला? माय बायला थोडी किंवा वाटोळ केलं इथं.
ते त्यांना तरी खाऊ द्या. त्यांना मग नाही
बाय हे टमाटर बी नाही चांगलं.
मग पाणी प्यायचं तर मग इकडे पाईप घ्यावं लागेल.
चला
हा पाणी पाजून आणलेली
आणले तर टाका ते खाऊ द्या खाल्लं आलू टाका खाऊ द्या.
नाही तिकडे ते टमाटर.
सोडा, पाणी पाजून आणली, त्यांची काळजी करू नका.
पाणी बी आहे आपल्या इथं जागेवरच काही नाही सध्या पुन्हा पाजायची म्हणलं
लेकरं नाही पण तू मला दिसायली.
जे नाही पिकलेलं.
बसा बसा.
हा बघा हम्म
पुन्हा बसा थोडस
नाही खाल्ला नाही.
हे टमाटर तुम्हाला खायला माय किडकच आहे.
पुन्हा उन्हाच्या पाऱ्यात लय बेजार नाही करायची जनावरांची.
राहू दे, हा
आपलं एक दीड लाख होल झालं म्हणजे आपलं मग बिनभर झालं.
हे बी नाही चांगलं.
होतंय होतंय खा बरं भाकरी पटकन.
उन्हाचं काम बेजारी करायची पुन्हा.
टाक टाक रे त्याला टाक.
हे सोडलं तर बरं झालं बघा. हे
अरे बाया का मोडत आहे नाही आम्हाला लोडायला आभार होता का
नाही
काय कशाला
अहो बैल किती उंच होत इथं.
बैल मोडत नका हे कसं
नाही मोडत, नाही मोडत. बैल काय येत उच उच
नाही नाही बैल बोलवायला बैल मोठे आहेत ना,
बैल मोठं
बैल मोठले असल्यामुळे मोडत नाही ते.
बैल मोठे असल्यामुळे ऊस मोडायचा समजच येत नाही.
काय गाडी दाबून गाडी जुनी जुनी नवीन काय गाडी
टाकते ते टाकते ना त्याला टाक खाऊ दे.
हे बी बैल बारकुले देतात पण उंच चालते,
तिथं इथं घे टेकला असं पाण्याचं वरी टेका तिथं.
नाही नाही
वरी मान करून चालते ते.
चाललो बा मला
लावा ढकन लावा त्याला, ढकन लावा इथं टेका ह्या इथं दगडावर
हा हा
वाटायला गाडी घेऊन जातील.
पलीकडून हे होतंय.
अरे बसा बसा खा भाकरी खा.
गाडी अशी
होय रे म्हणे इकडून होय ना.
कुठे मी इथं बसणार आहे?
नाही इथं बसते सप हे
तिथं नाही सफाई, तिथं तिथं टेकायचं ते टेक राहा का तिथं?
तिथं टेका टेका म्हणजे पाणी खात
दगडावर टेक कसं जरा.
चला आमचे हेडे दोघं तरी काल मला म्हणलेत मामान ते
हम्म <laughs>
हम्म
हा
तुमचा हेडेवच आम्हाला बघायला दिसल.
<laughs>
मी म्हणलं नाही पांडून ते म्हणले शंभर टक्के तुमचा हेडेव आम्हाला तिसरा पारपासून दुपारपासून दिसतोय.
हा टाका तांब्या.
म्हणलं नाही मी कशाला हेडेव काढू.
<laughs>
नाही नाही म्हणले बघा तुम्हाला मेळच लागणार नाही.
आंबे खायचे असले तर आंबे बी आहेत बघ इथं.
मला काय नका आता, मला काय तलप नाही, मी हरभरा घेतला <clears throat> दहा घेतला.
खा डाळा खा चवळीच्या शेंगा न्यावा कालवणाला
त्यांना सोडून द्यायचं बाबा पणजी लागलं.
हाव त्यांना
निघत असलं इथं तर काय
नाही शेंगा काय ना,
पंचे लागेल
का
काय दोन शेंगा होत्या ते घेतल्या म्या.
आणतो सोडून त्यांना.
मला रानात काय नसेल खायला म्हणून तोंडीला कांदा आणला होता.
नाही नाही सगळं खाई कांदे कांदे बी
<laughs> हे तर सगळं आहे आधीच.
उभे हा
आहेत
बैल आणू का सोडून ना?
कुठे हे तर काहीच नाही,
होय
इथं.
काहीच नाही, नाही सगळंच आहे. मला बोला येईना गेलं. <laughs>
होय बैल सो मोकळे कर का त्याचं असे
करा की
मग करा करायचे मोकळे
बुजली तर पंची फेंची भोग फनफिन लागला तो लंगडा फंगडा पाहिजे.
बरं.
फिरत्या धर.
मैदान चालू खाली उतारले. एका मागे एक दोन आता पुढं मा पुढं पडली माती माग लावाय लगेच माग चालू लगेच सकाळी पाय ये चल बाबा चला.
नाही भाकरी आणल्या होत्या जास्त कमी. नाही म्हणलं हे नाही येत नाही.
बैल बैल
वाकडे
मला नको बाबा हे देऊ आता
जेवण करा की भाऊ थोडस खार दिवशी.
द्याय ना चावी.
<laughs> काय चाळवणी आहेत का तुमच्या?
हो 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 आहे
त्यांना आहे का टाकायला?
केस टाकायचं ते काय खाते.
इथे ते ना आणून देतो मी सांगितलं.
कोणची स्टिंग रुपये नाही तर बघाय.
सांगितलं.
उद्या पिऊ तुमचे पैसे आले दोघांचे.
हम्म.
तुमचे पाचशेचे पिऊ, तुमचे पाचशे.
चावी घेण्यासाठी तुमच्याकडून नाटक होती ती का आता नाही काय चावी गेल्यावर <laughs>
लय मोठा गेम केलाय सांगतो मी.
कोणी केला सांग बरं?
हम्म.
ह्याने नाही काय ह्याचा ह्याचा ह्याचा
तो आधी केला
मेन कुठून आहे तुला माहिती?
मायावरच का?
इकडे बघ, इथून नाही तिथून नाही इथून नाही. तर तुमचे डबल गोळ्या आला
पलीकडा लय बेकार आहे, अलीकडल्याला मारतो.
पलीकडला जरा धावा लागेल.
तुमच्यासाठी टमाटा आणले खायला.
थांबा काय जरा पिकू दे ना त्याला.
हे बघ भाकर खायचं संपूस तर पिकायचं नाही काय ते
हे दोन
मेथीची भाजी नाही.
का भाकर तोंडाला
पाला एक आणून टाकला.
धर तुला द्यायचं रे प्रीतम काय?
बघ रानात जेवण केलं की मेथीची भाजी, पालकाची
अरे कांदा आहे, मेथीची भाजी हो,
आम्हाला दे ना मेथीची भाजी तिकडं.
भाजी, लसूण पात खायला भेटते.
लसूण राहतो का तोंडाला?
नाही जमते खायला लसूण काय नाही.
<laughs>
लसूण ह्याच्या आधी कांद्यासारखाच असतो, पुन्हा मुळे फक्त आहे का नाही?
खाती गवत बी.
मेथीची भाजी भारी आहे कुठं
काय इथंच आहे तुला अजून तू झोप येतच आहेस का अजून?
मेथीची गरज नाही.
होय झोप येतच आहेस अजून?
जवळच आहे का? बारकी तू बोली या
शेंगा तुला
शेंगा आल्यात तिला. <laughs> शेंगा का शेंगा?
रोग तो काय आता.
हम्म. आणलेली आली
चारी बैल जवळ जवळ बांधतात, मला वाटतं मारा मारा खेळते ते काहीच करणार बसले तर
मित्र येते चौघ चौघ
बस कर.
जेव कसं?
स्क्वॉड येते स्क्वॉड.